हाय फ्रेंड्स, आज दिवस आहे 31 तारीख आणि डिसेंबर लास्ट महिना. आता नवीन वर्ष उद्यापासून चालू होतंय आणि आज आम्ही चाललोय पार्टीला चिप्पा भाऊंच्या इकडे. आमचा व्लॉग पूर्ण बघा, कसा करतोय, काय एन्जॉय करतोय आम्ही. आज पोपटी बनवणार आहे.
अभी मजा आएगा ना भिडू.
मला तर नाही येत बनवताना ना, मी कधी बघितली पण नाही ना खाल्ली पण नाही. फर्स्ट टाइम आम्ही बनवणार आहेत ना खाणार आहेत. बघा आम्ही काय काय करतो, कशी करतो, मी सगळा व्लॉगमध्ये टाकेन.
मोगैम्बो खुश हुआ.
आता आम्ही पोपटीची तयारी करायला लागले. बघा, हा मडका आम्हाला छोटा पडलाय, कारण एवढी जण आहेत, आम्हाला पुरणार नाही, म्हणून आम्ही मोठा मडका घेऊन आले. बघा, इकडे अंड्यांची ऑर्डर दिले, अंडी आणायला. बघा इकडे. आता एवढे बस का? तुम्ही कमेंट मध्ये सांगा का जास्त झालेत का कमी झालेत.
तुमने बताया नहीं तो पता कैसे चलेगा?
पहिल्यांदा बनवायला लावल्या का? बघा, एवढे टाकलेत, अजून शेंगा एवढे ठेवलेत.
हे बघा, पोपटीला पोपटी बनवायला मारबेटी बघा. आमच्या ताईने काम बघा काय केलंय ना, मारबेटी.
अख्ख्या शेतामधला मारबिडी.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा, पोपटी अशी बनवतात.
की गारंटी मैं नहीं दे सकता.
आम्हाला मारबिडीची काही कमी नाही. शेंगा कमी झाल्या तरी त्याच्यात मारबिडी जास्त टाक.
जास्त खाणार आहोत मी.
आम्ही तिला, तिने थोडीच आणलेली, आम्ही बोललो थोडी अजून आणजा, थोडी अजून आणजा, असा करून करून तिने आकडे. आता बघा, आम्ही शेतात आलोय. चिप्पा भाऊंचा शेत आहे आणि त्याच्यात आम्ही बघा काय करीत चितले. वा.
तुम्ही आर्किटेक्टला मना करा.
बापरे, पोपटी बघा, केवढी मेहनत. चिप्पा भाऊ हे खड्डा पण खणले.
नाही, तो कुत्र्या घालून ठेवला.
कुत्राही खणलेला का? आणि इकडे बघा, भैये कसे बघतात. त्यांना असं वाटलंय का इथे काय करीत घेतले. इकडे बघा, त्यांना असं वाटलं का होली आहे का काय आहे?
ही बघ, सगळं करून ठेवले ना. आता टाइम पहिले थोडासा आले दिसाला.
हात लावायला.
ही बघ, स्वरा, स्वरा बी काठे आणून देतो पक्या. जाम वाटे तिला याद आले की कवा होतं पोपटी, कवा होईल ना कवा नाही आता.
हे स्वराने जमा केल्या काट्या बघा.
सगळ्या स्वरांनीच जमा केले.
हो ना.
आता आम्ही तिला आग लावणार आहोत. आग लावायचं काम आता कोण करतो बघू.
कोण ते?
आता आग लाव्या कोण आहे? स्वरांनी आमच्या आग लावली आहे. आग लावी, हे बोलतात आग लावी.
पोपटी आता शिजतो बघा.
शिस्त बघा, आता आम्ही भरपूर आग लागली घेतली पोपटीसाठी ना. ती रान्नी होती, ती आता पक्की जाड होती ना, त्याच्यासाठी आग भरपूर लागेल.
किती पोपटी आहे?
तरी 2 किलो शेंगा, 1.5 किलो चिकन, 12 अंडी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
12 अंडी, वा वा वा. मी एकटाच 12 किलो अंडी.
एकटा कसा काय? सगळ्यांना एक एक अंडा देणार आहे आम्ही.
मी एकटाच.
मग.
हे बघ, पोपटीचा फुल आली. होईल आता 5 मिनिटांत होईल पिन.
होईल आता 5 मिनिटात. 5 मिनिटं लागतील आता. एवढी आम्ही आग त्याला लावीत घेतली.
आग लावी कोण आहे? आग लावली कोणी? हे बघ, इनी आग लावले.
बघा चूल. आता आम्ही भुजिंग पण करणार आहेत याच्यावर चिकन. बघा, अक्षदा आले आणि या हिरोईन या दोघी जणी. इकडे बघ, ए इकडे बघ, ऐका. अरे ब्लॉगर, तू तर एवढी चांगली बोलतेस, ऐकर.
हाय काय?
आता काय वाटतं तुला, आम्ही काय करीत घेतले, तुला काय वाटतं? आ बोल ना. पोपटी का तू खाशील ना?
तू बोल ना, हाय गाईज, कसे आहात?
ए हाय गाईज वाले, बोल ना. हाय गाईज, तुम्ही कसे आहेत?
चलो भाई.
तुम्ही पोपटी खाशील का तू? हा, माहिती आहे का कशी असते? नाही ना? मी पण पहिल्यांदाच बघणार आहे ना, पहिल्यांदाच खाणार आहे. हिने खाल्ले. हिने कुठं खाल्ले? अरे, हिने स्वप्नात खाल्ली असेल.
अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है.
आता मला सांगा, ते किती वेळ राहील पोपटी?
No idea.
झाले आता.
तुम्हाला माहितीये का?
झाली झाली.
तुम्हाला माहितीये का मग आता?
होईल आता, खाली पलटी करायला लागेल.
चोपडा पलट्या करतो या.
तुमने बताया नहीं तो पता कैसे चलेगा?
हे बघ, इकडे पोपटी पण विचारले बहुतेक, म्हणजे झाले. इकडे भुजिंग आहे बघ, दाखवतोय तुम्हाला.
जास्त आग झाले वाटतं मला असं.
आग जास्ती आहे, एक सगळे काल वाटत होतील. इकडे बघा, हे बघ, इकडं पोपटी बी एक साईडला चालू. बघू, झाले, हिला पलटी करायची बाकी आहे. इकडे बघा, दोन वाघ आल्यान. एक अंजूरचा आहे नाही इकडे अंदाजचा आहे. पोपटी नसेल नसेल झाली. आणि इकडे बघा.
का आता इथे आमचे पहिलाच आहे तर करापले करापले. इकडे बघा, हे बघा.
हमारी चुकी नहीं है.
करपून कोणचा?
ये
चुकी आमचीच झाली. पक्की आग झालती ना, आम्ही त्याच्यावर जाली ठेवली ना, पटापट पीस टाकले. ती चुकी आमचीच झाली ना. इकडे वा.
ते दुसरा मी आवरा गोरा.
वा, एक नंबर. आता आले काय चाकणा.
चलो चला.
कलजी टेट.
अरे बघ, एक खात.
हे बघा, मासे आम्ही भुजीत घेतले, ऑइलचा काहीच ठेवला नाही. बघा, मासे भुजीत घेतले.
हा बाबा, खतरनाक काम आहे. आली जी बघतोय ना ब्लॉग, त्यांच्या तोंडाला पाणी सुटला वा. हिचे तर पहिले सुटले हो.
ये पीछे के पीछे ऑयल लगाया जा रहा है, देखो.
ये देखो थोडा.
अक्षदानी खाले एक मासा.
कारण ना तो चिपकायला नको म्हणून.
हा, हे बघ. जबरदस्त, म्हणजे जाम भारी पार्टी होणार, कारण तेल म्हणजे कमी, तेल माग जास्ती केले म्हणून आम्ही डायरेक्ट काय विचार केला, निस्ता बुजूनच.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, आता बसा मग. बघ, शिजलेत का? शिजले असतील का?
की गारंटी मैं नहीं दे सकता.
आणि हा धूर लागतोय, ज्या ठिकाणी आम्ही बसतो त्या ठिकाणी आम्हाला धूर येतोय, नाही का ग अक्षदा? <laughs> ज्या ठिकाणी धूर जातोय तिथून उठून परत दुसरीकडे बसतो, तर तो धूर पण आमच्या बरोबरच येतो. हाय पूर्वी, चिकन कसं झालंय?
चांगला.
चांगलं आले. कसं लागतं? मस्त लागतं. मग तुम्ही किती खाल्ला? मग आता पोपटी पण खायची हा का?
नाही बाबा, नाही.
कला नाही. तीन वेळा चिकन घेतला, खाल्ला, म्हणजे चांगलाच झाला चिकन.
जमले इथे सारे.
चला, आता आपण बघू काय झाले हालत, कारण आपले हे गेले पहिल्यांदाच बनवले.
एक नंबर भाऊ, बघा इकडे बघा.
हे बघ, याला बोलताना दिमाग.
दिमाग. म्हणून मी बोलला थाळी भाऊ.
म्हणून मी सांगित त्यांना येऊ दे.
बघा हो बाई.
ते केव्हा अजून बघत होत ते काय आहे. हे बघ इकडे पण काय आहे, काय आहे. तर आता त्यावेळी बघताना काही क
कोई नहीं बोलेगा.
अहो, ओके ठेवले. आणि आता बघा, खरी मजा येणार आहे.
चोर भरल्यान.
अरे मग शिंगा आले स्वतः.
काही शिजल्यान पण एकदम परफेक्ट झाले ना ते.
परफेक्ट झालेलं दिसतान.
ती सीमा चाकून बघते बघ.
तेव्हा आम्हाला चाकून बघू दे पहिले एक.
याच्यावर कारवा तुला.
बरोबर आहे ना?
लाईट कुठे गेली? अरे तिला इकडं पहिला आण.
अरे, तिला जायलाच लागेल, ब्लॉगर ती.
त्याचाच मोबाईल आहे हे.
आमचा मोबाईल आहे, आम्ही जास्ती दिसू. ओके.
अंडी शिजल्यान, चिकन थोडं यावी गलत टाकली तो.
नाही, चिकन भुजले आहे बस सगळं.
अहो, झाले, तुम्हाला काय करायचं आहे? हे कशी पोपटी झाले?
जाम भारी, पण आमची करपली पोपटी.
करपली की जास्ती वाटे शिजवला तुम्ही?
जास्त शिजवला, जास्त आग माहित नव्हता.
चालेल, चला.
एवढी आग करायची ठेवायची.
ओके, चालेल, तरी आपण खाऊ. आपण जाम मेहनत केली.
आमची पोपटी <laughs> एक नंबर ना?
जबरदस्त झाली.
पोपटी नाही, ती कालटी आहे.
करपलेली पोपटी घेतली आम्ही. पहिले चिकन तर खूप खाल्ला. इकडे बघा, आता त्यांना बसवले.
ये देखिए, अब ये देख सकते हैं आप, ये देखो. प्रभु, प्रभु तो प्रभु लोगों को खाना देना है.
तर तिकडे भैये बघतात, यांचं चाललंय तरी काय वरती.
कोंबरा कोणी मारीला.
हे बघ, तायाचा कोंबडा भाऊही मारले.
एक दूसरा ये था.
ए, कोंबडा कापायला नेले आणि ताया कोंबडा शोधते कुठे.
तुमने बताया नहीं तो पता कैसे चलेगा?
पूर्ण सुपरा साफ. इकडे बघा, खाऊन मोकला. कारण आपल्याला बी आम्ही सोडला नाही काही का आता.
सॉंग आहे येणारा, नक्की बघा.
हा, कुठला सॉन्ग आहे? सॉन्ग कुठला आहे? आता तिकडे गेले सांगायचा तर.
लावून गेली चुना.
हा.
येईल आता 10 दिवसाच्या आतमध्ये.
हा, लावून गेली चुना सॉन्ग येतोय भाऊंचा नवीन. बघा, सगळ्यांनी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चलो भाई.
आता आम्ही जेवायला बसलोय. गावठी कोंबडे आहेत बघा, तिथे पण जेवायला बसलेत.
कोणी बनवले?
अंजुजा ताई.
हात कापा ए.
हात कापा.
नाही.
तुमचा जोर कापातोय.
मेरे बायको कसा हात तोडले का?
मग किसका? तुमचं कापायला लागतं. यांचं तर कापू घ्या.
ह्यो चांगला बनले.
मस्त मटण झालाय, खूप टेस्टी झालाय. कसा वाटला सीमा? अक्षता, कसा वाटला? क करम भाऊ, भाऊ पुष्पा क.
हात कापाय आवरा भारी.
आ?
पहिले कोणता हात कापा तुमचा?
कोंबरा कोणी मारी.
यांचा बस झाला. कोंबडं मारलं इकडे, गावसाला गेलती कोंबडा.
बाय बाकरान.
चला बाय. असा कसा व्हिडिओ वाटला, कसा वाटला तुम्हाला? कोणला?
चला भेटू.
भाकर.
पुढच्या वर्षी परत भेटू.
हा, पुढच्या वर्षी परत भेटू. इकडे बघा, आता आम्ही झालं जेवण. आता मी व्हिडिओ इथे संपवतो आणि कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर नक्की करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका माझे. बाय.